जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, सातत्याने समाजामधले हृदयाला स्पर्श करणारे विषय मांडण्याचा मी प्रयत्न करत असतो आणि असाच आज एक विषय घेऊन आलेला आहे. मित्रांनो, एके ठिकाणी माझं दररोज जाणं होतं, नित्य नियमाने माझं तिथं जाणं होतं आणि गेल्यानंतर मला तिथं एक 75 ते 80 वर्षाचे बाबा भेटतात आणि भेटल्यानंतर रामराम होतो, नमस्कार होतो, तब्येतीची विचारपूस होते, खुशालीच्या दोन गोष्टी देणं घेणं होतात आणि मी माझ्या मार्गाला निघून जातो. परंतु मित्रांनो, त्या दिवशी मी तिथं गेलो, बाबांना नमस्कार केला, बाबांनी नमस्काराचं उत्तर दिलं, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर निराशा जाणवली, त्यांच्या डोळ्यांमध्ये दुःख जाणवलं, त्यांच्या चेहऱ्यावर दुःख जाणवत होतं. मी त्यांना बाबांना विचारलं, बाबा काय भानगड आहे आज, आजारी आहात, काय टेन्शन आहे? ते म्हणले, नाही रे बाबा. नाही म्हणलं, बाबा तुमच्या चेहऱ्यावर दुःख जाणवतंय, तुमच्या डोळ्यांमध्ये दुःख जाणवतंय, तुम्ही निराश दिसताय. ते तरीही म्हणले, नाही रे बाबा. नाही म्हणलं, बाबा सांगा. मग बाबा बोलते झाले. बाबा म्हणले, 3 वर्षापूर्वी माझी पत्नी मला सोडून गेली. मला 3 मुलं आहेत. एक मुलगा प्राध्यापक आहे, एक मुलगा डॉक्टर आहे, एका मुलाला चांगल्या पगाराची नोकरीवर एके ठिकाणी लावून दिले. अरे म्हणलं, बघ मग काय अडचण आहे? ते म्हणले, एकाला डॉक्टर बनवलं, एकाला प्राध्यापक बनवलं, एकाला चांगल्या ठिकाणी नोकरीला लावून दिलं आणि आज या तिघांनाही माझ्याबरोबर व्यक्त व्हायला वेळ नाही, माझ्याबरोबर बोलायला वेळ नाही, माझ्या तब्येतीची विचारपूस करायला सुद्धा वेळ नाही. ही फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि हे सगळं सांगत असताना त्या बाबाच्या डोळ्यातून टप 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 पाणी वाहत होतं. ते बाबा ढस ढस रडत होते. मित्रांनो, तुम्ही कमवता तरी काय, तुम्ही मिळवता तरी काय? आयुष्याचा पाना करून ज्याने आपल्याला पोसवलं, आयुष्याचे हात ज्याने आपल्यासाठी दोरीसारखे वापरले, आयुष्यभर घट्टे पडेपर्यंत ज्याने आपल्यासाठी कष्ट केले, त्याच्या समोर हे दिवस यावे. फार दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्ही किती कमवलंय, तुम्ही किती मिळवलंय याच्यावर तुमची उंची ठरणार नाही. तुम्ही तुमच्या आईवडिलांचे किती आशीर्वाद मिळवलेत याच्यावर तुमची उंची ठरत असते. आणि अशाच पुत्रांची समाजाला गरज आहे. जे ज्ञान समाजाच्या उपयोगी पडत नाही त्या ज्ञानाचं मोल काय? जो नागरिक देशाच्या उपयोगी पडत नाही त्याचं नागरिकत्व असण्याचं कारण काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो मुलगा आईवडिलांच्या कारणी लागत नाही त्याचा जगण्याचा अर्थ काय? ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण आपल्या लक्षात घ्यायला हवी. ज्या बापाने हयातभर आपल्यासाठी कष्ट केले, आपल्याला लहानाचं मोठं केलं, आपल्याला शिकवलं, आपल्याला चांगल्या नोकरीला लावलं, एकाला डॉक्टर बनवलं, एकाला प्राध्यापक बनवलं, एकाला चांगल्या नोकरीवर लावून दिलं, चांगल्या पगाराच्या ठिकाणी त्याला नोकरीवर लावून दिलं आणि त्या पोरांनी त्या बापाबरोबर साधं बोलू सुद्धा नाही, त्याच्या तब्येतीची विचारपूस सुद्धा करू नये. ही फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्ही आयुष्यात कितीही मोठे झाला आणि जर तुमच्या पाठीवर तुमच्या बापाचे आशीर्वाद नसतील तर तुम्ही जगातले सगळ्यात मोठे गरीब आहात. तुमच्याकडे कितीही पैसा असला तरी तुमचा खिसा संस्काराने रिकामा आहे ही गोष्ट विसरून चालणार नाही. मित्रांनो, मायबाप जोपासा, तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. मायबाप जोपासा, तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.